अल्पवयीन मुलीच्या लग्नाला विरोध केला म्हणून समाजामधनं बहिष्कृत करून पुन्हा समाजामध्ये घेण्यासाठी 5 लाखांची खंडणी मागितल्याची धक्कादायक घटना डवरी गोसावी समाजातील सुभाष शेगर आणि त्यांच्या नातेवाईकांच्या सोबत घडली आहे. याबाबत दौंड तालुक्यातील यवत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय, तर तो वडनेर खाकुर्डी येथील ठाण्यामध्ये वर्ग करण्यात आलाय. समाजातील अनिष्ट रूढी परंपरा घालवण्यासाठी विविध सामाजिक संघटना रात्रंदिवस झटतायत. शासकीय पातळीवरती विविध कायदे करण्यात आलेत, मात्र आजही अनेक धक्कादायक घटना घडतायत. अल्पवयीन मुलीच्या लग्नाला विरोध केला म्हणून समाजामधून बहिष्कृत करण्यात आलेल्या डवरी गोसावी कुटुंबाला पुन्हा समाजामध्ये घेण्यासाठी 5 लाखांची खंडणी मागण्यात आली आहे. याबाबत दौंड तालुक्यातील यवत ठाण्यामध्ये 0 क्रमांकानं गुन्हा दाखल करून तो वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यामध्ये वर्ग करण्यात आलाय. विशेष म्हणजे डवरी गोसावी समाजातील हे कुटुंब भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत आहे. सुभाष गंगाराम शेगर हे नाथपंथी डवरी गोसावी या भटक्या जमातीचे आहेत. ते भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. भिक्षा मागण्यासाठी ते नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे 2012 नंतर आले. त्यावेळी त्यांची अल्पवयीन मुलगी अचानकपणे बेपत्ता झाली. तिचा त्यांनी खूप शोध घेतला असता तिला रावळगाव येथे पळवून नेण्यात आल्याचं त्यांना कळालं.
माझी मुलगी ह्या लोकांनी पळून घेऊन गेले. ती माझ्या विरोधी ह्या लोकांनी लग्न लावलं आणि काय म्हणतो, माझे जर तुला जर समाजामध्ये यायचं असेल तर 5 लाख रुपयाची ह्या लोकांनी मागणी केली, वर जबरदस्त हल्ला केला. तर बाबा, तर ही 16 वर्षाची मुलगी आहे, तर तुझ्या घरीच देणार मी, पण तिला पूर्ण 18 वर्ष होऊ दे. तर ह्या लोकांनी माझं काही ऐकलं नाही. तर मी आलं तर मी ही अर्जी पोलीस स्टेशनापर्यंत पोचवली. पोचवल्यानंतर ह्या लोकांनी दाब धमक्या देऊन सानी मला सदर लोकांनी ह्या लोकांनी वाळीस टाकलेलं आहे आणि मला जाती बहिष्कार केलेला आहे. तर माझ्या मुलाला मी पाहुणं बघायला गेलतो, पण तिथं माझं काहीच या लोकांनी जमून नाही दिले. रे बाबा, तुला वाळीस टाकलेलं आहे, तुझं काही कमतो तुझ्या काय मुलाची लग्न होऊन देणार नाही. तर म्या एवढा विचार केला, हे बाबा माझं लग्न, मुलाची लग्न का होऊ देत नाही? बाबा तुला जातीतनं बहिष्कार केलेला आहे आणि तुला समाजातनं काढून टाकलेलं आहे आणि ह्या जाती विरोध केला त्याच्यासाठी हे मलाही घडलेलं आहे सर.
न्याय पाहिजे मला. आणि मला सरकारला विनंती आहे ही माझी गरिबाची केस तुम्ही लवकर लवकर घ्यावे आणि ह्या गुंडखोरा लोकाला कायदा त्यांच्यावर दाखल.
शेगर कुटुंब त्या ठिकाणी गेले असता तुझ्या मुलीचं लग्न आम्ही आमच्या मुलाशी लावलं आहे असं सांगण्यात आलंय.
माझी मुलगी हेमा 16 वर्षाची असताना जबरदस्तीनं त्या लोकांनी नेऊन लग्न लावून दिलं. ह्या गोष्टीचा आम्ही विरोध केला. त्यांनी लग्न केलं. ते लोक का म्हणले ते जर तुम्हाला समाजमध्ये यायचं असेल तर 5 लाख रुपये ठेवा, तेव्हा समाजमध्ये या.
आणि शेगर कुटुंबानं त्यास विरोध करून मुलीची मागणी केली असता त्यांना मारहाण करून हकलून देण्यात आलंय. याबाबत सुभाष शेगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून 42 जणांच्या विरुद्ध खंडणी आणि इतर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अब्बास शेख, सी 24 तास, दौंड.